कोल्हापुरातील जलसिंचन विभागाचे अधिक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांच्या बदलीच्या मागणीसाठी पतीत पावन संघटनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी जलसिंचन कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी अधिक्षक अभियंत्यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करत घोषणाबाजी केली. यावेळी अधिक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी राहत असलेल्या शासकीय बंगल्याच्या दुरुस्तीसाठी अनावश्यक कोट्यावधी रुपयांचा खर्च केला. तसंच याच कार्यालयात अनेक वर्षापासून एकाच टेबलवर एकच अधिकारी काम करत असल्याचा आरोप पतीत पावन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला.
आमची मागणी अशी आहे की अधिक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांची कोल्हापूर परिक्षेत्राबाहेर बदली करावी. कारण का आमच्या संघटनेनं 2 वर्ष झाली या ऑफिसच्या गोंधळ कारभारासंदर्भात पत्रव्यवहार केला, पण संघटनेला त्यांनी व्यवस्थितपणे कुठलंही मार्गदर्शन केलं नाही किंवा कुठलंही पत्रव्यवहाराचा त्यांनी हे केलं नाही आणि त्याच्यावरती कुठलीही ठोस कारवाई पण केली नाही. तर काय झालंय, सेवावर्ग या नावाखाली एक एक टेबलला 10-10 12-12 वर्षे एक एक कर्मचारी जे मलईदार टेबल आहे त्या टेबलला त्यांनी ते ठेवलेले आहेत. आणि आम्ही त्या संदर्भात पत्रव्यवहार केला की त्यांची बदली करावी, तर त्यांनी सांगितले की ऑफिस आम्हाला चालवायचं आणि त्या पद्धतीने आमच्या अधिकारात आम्ही ते त्यांना ठेवून घेतले. अशी म्हणजे जी कुठल्याही कायद्याला धरून जे नाही आहे असे त्यांच्याकडनं उत्तर आम्हाला आलेले आहे. परत काय झालं की 20 वर्ष एका अधिकाऱ्याच्या घरी गाडीवर ड्रायव्हर काम करतो, ज्यांनी कधी सिंचन भवनची पायरी चढलेली नाही, अशा एका ड्रायव्हर संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केला, त्याच्यावरती सुद्धा अजून काही कार्य माझ्या मते पत्रव्यवहार करून 1 वर्ष झालं, अजूनपर्यंत त्यांनी काय त्यावरती कारवाई, त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. परत आता जर तुम्ही जर विचार केला तर की धरणाची गळती आता काळमावाडी धरणाची गळती वाढतच चाललेली आहे. त्याच्यावरती जितके पैसे खर्च केले तितक्या पैशाच्या नोटांचे बंडल जर त्या जिथे गळती आहे त्यात जर घालून ठेवलं असतं तर ती गळती बंद झाली असती, पण अजून त्यामध्ये ती गळती बंद कमी होण्याच्या ऐवजी ती वाढत आहे. लक्षात आलं का? तर <clears throat> मागील अधीक्षक जे सुर्वे साहेब होते त्यांनी आपल्या बंगल्यावरती 7 ते 10 लाख रुपये खर्च केला करून रिनोव्हेशन केलेलं होतं. पण आता जे अधीक्षकांनी काय केलंय की परत कोटीच्या घरामध्ये खर्च केला त्या बंगल्यावरती परत रिनोव्हेशनसाठी. मग जर हे जनतेचे पैसे जर असं जर अशा पद्धतीने जर खर्च होणार असतील काय, तर मग या अधिकाऱ्यांना इथं ठेवून तर करायचं काय? कारण का धरणावरती
किती किती कोटींचं एक आहे आणि त्याबद्दल तुम्ही काय करावं?
नाही, आम्ही काय पत्रव्यवहारच केला, पत्रव्यवहार केला, आंदोलनाची माहिती दिली, आंदोलन करणार त्याच्यावरती काहीतरी, पण त्यांचं काय काय फक्त काय पत्रव्यवहारच त्यांच्याकडे येतोय.
बंगल्याच्या जमिनीमध्ये किती कोटीचा खर्च केला तुमची माहिती आहे?
कोटीच्या घरात, कोटीच्या प्लस गेलेले आहेत. आम्ही ती माहिती अधिकारात माहिती मागवलेली आहे, पण आम्ही काय इथून मिळणार नाही म्हणून आम्ही काय केलं, पुन्हा ऑफिसला मागितलं. पुन्हा ऑफिस म्हणून परवा काल आम्हाला पत्र आलेलं आहे की बाबा असं ते तुमची माहिती तयार आहे आणि ती माहिती येऊन येऊन पैसे भरून घेऊन जावा. लक्षात आलं का? आणि त्याबद्दल त्यामुळे कसं आहे, आम्हाला आमची त्या मंत्र्यांना आणि आमदार खासदारांना एकच विनंती आहे की असे अधिकाऱ्यांना इथं कोल्हापुरात न ठेवण्यापेक्षा कुठे त्यांची बदली करावी.
काय केलं?
त्यासाठी आम्ही काय करणार आता, पुढच्या आमच्या आंदोलनाची दिशा म्हणजे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये पुण्यात जे प्रादेशिक कार्यालय आपले तिथं आम्ही गुलानी साहेबांच्या समोर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही आंदोलन केलं.
आज नेमकं तुम्ही काय आंदोलन केलेलं आहे?
आज आम्ही आंदोलन केलं म्हणजे की हे जे ह्यांना थोडंसं यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं. त्यांच्या जे कामाची पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीचा निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन घेतलेलं.
दरम्यान या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही. नियमानुसार परवानगी घेऊनच शासकीय निवासस्थान बंगल्याची दुरुस्ती करण्यात आल्याचा खुलासा अधिक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी केलाय.
नाही, असं काही कोट्यावधी रुपयाचा वगैरे खर्च असा नाही आहे. जे काही गरजेच्या आवश्यक गोष्टी होत्या त्यासाठी नियमानुसार आम्ही अंदाजपत्रक प्रापणसूची ही मंजूर करून घेतली आणि त्यानुसार महामंडळाकडून जी मंजुरी आलेली आहे त्यानुसार 36 लाख रुपयाचं अंदाजपत्रक मंजूर होतं, त्यानुसार ते आपण ते काम केलेलं आहे.
परवानगी घेऊन केलेली आहे.
तो परवानगी घेऊन केलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.